नमस्कार. आज सात ऑगस्ट. पाहुयात आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यात हवामानाची स्थिती कशी असेल. महाराष्ट्रात आज मान्सूनचा जोर वाढताना दिसतोय. दुपारपासून राज्यात बहुतांश भागांमध्ये ढगाळ हवामान आणि मध्यम स्वरूपाच्या पावसाची नोंद पाहायला मिळाली आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात बहुतांश भागात पावसाला पोषक वातावरण निर्माण झाले आहे. आज रात्री राज्यात ठिकठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. सध्या बंगालच्या उपसागरात आणि लगतच्या छत्तीसगड, झारखंड परिसरात एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे, जे मध्य भारताच्या दिशेने सरकत आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा हा पंजाबमधील भटिंडा, हरियाणातील रोहतक, उत्तर प्रदेशातील कानपूर, झारखंडमधील दाल्तोनगंज ते बंगालच्या उपसागरापर्यंत पसरलेला आहे. या दोन्हींचा परिणाम महाराष्ट्रावर होताना दिसतोय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज रात्री कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथे हलका ते मध्यम पाऊस तर काही ठिकाणी जोरदार सरी आणि मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. विदर्भातील यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पाऊस तर काही ठिकाणी मुसळधार सरी आणि विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली मध्यम ते जोरदार पाऊस तर इतर भागात हलका ते मध्यम पाऊस होईल. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार जिल्ह्यात हलका पाऊस तर नाशिक आणि जळगाव जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पाऊस होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. हवामानात बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्या.